रसिक मित्र हो, नमस्कार. मित्र हो, स्लो लिव्हिंग, थांबून श्वास घेण्याची कला या लेखाचं वाचन मी आपल्यासाठी ध्वनिमुद्रित करतोय. हा लेख माझ्या अनेक सन्मित्रांनी मला फॉरवर्ड केला. त्यात सगळ्यात सुरुवातीला रबी वैद्य पुणे यांच्याकडून हा लेख मला प्राप्त झाला. लेखक अनामिक आहेत, पण या लेखातलं मजकूर आपल्या सगळ्यांना भावणारा आहे. तेव्हा ऐकूया स्लो लिव्हिंग, थांबून श्वास घेण्याची कला. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. दररोज सकाळी अलार्म वाजतो, आपण डोळे चोळत उठतो आणि धावपळ सुरू होते. नोकरी, phone, email, meetings, traffic, social media आणि रात्री थकून कोसळताना आपल्यालाच प्रश्न पडतो, आज दिवसभर धावलो पण खरंच जगणं झालं का? आणि याच ठिकाणी सुरू होते स्लो लिव्हिंग ही सुंदर संकल्पना. थोडं थांबणं, शांत श्वास घेणं आणि आता या क्षणात जगणं, प्रेझेंटमध्ये जगणं. मित्रांनो, स्लो लिव्हिंग म्हणजे काय नाही? हा आळशीपणा नाही, काम टाळणं नाही आणि सगळं सोडून डोंगरात जाऊन बसणं हे तर मुळीच नाही. स्लो लिव्हिंग म्हणजे आयुष्य थांबवणं नाही, तर त्याचा वेग स्वतः ठरवणं आहे. स्लो लिव्हिंग म्हणजे काय आहे? तर स्लो लिव्हिंग म्हणजे जाणीवपूर्वक जगणं, महत्त्वाच्या गोष्टींसाठी वेळ राखणं आणि प्रत्येक क्षणातलं सौंदर्य ओळखणं. उदाहरणार्थ, सकाळी ऑफिसला जायचं आहे म्हणून घाईत आपण गाडी दामटतो, कारण उठायला उशीर झाला, रात्री मोबाईलवर स्क्रोल करत बसलो. पण जर थोडं लवकर झोपलो आणि सकाळी शांततेनं उठलो तर गाडीही हळू चालवता येते, मनही प्रसन्न राहतं. हे एवढं साधं आहे. आपल्याला सगळं हवं असतं, नवी गाडी, नवा फोन, नवे कपडे. पण एकदा मनाला विचारलं की खरंच ही गरज आहे का? उत्तर बहुतेक वेळा नाही असंच असतं.
जसं ऑनलाईन शॉपिंग करताना अनेक वस्तू आपण कार्टमध्ये टाकतो आणि शेवटी विचार करतो, खरंच हे आवश्यक आहे का? तो विचार आला की विषय संपला. मित्र हो, गरजा मर्यादित केल्या की मन मोकळं होतं आणि तेव्हाच शांत श्वास घेता येतो. स्लो लिव्हिंगचा मजेशीर भाग काय आहे? कधीकधी हे खूप साधं असतं. सकाळी चहाच्या कपातून येणाऱ्या वाफेकडं बघत पावसाचा सुगंध अनुभवणं, मुलांनी विचारलेल्या निरागस प्रश्नांचं उत्तर प्रेमानं देणं, मित्राला भेटताना मोबाईल बाजूला ठेवून मनमोकळ्या गप्पा मारणं, या छोट्या क्षणांमध्येच आयुष्याचा खरा गोडवा आहे आणि त्याच्यासाठी एकही रुपया खर्च नाही. स्लो लिव्हिंग म्हणजे फक्त मंद गती नाही, तर उद्देशपूर्ण गती आहे. आपल्याला का जगायचं आहे, काय महत्त्वाचं आहे हे उमजलं की धावपळसुद्धा शांत वाटते. मित्र हो, जर तुमचा उद्देश आरोग्य राखणं असेल तर तुम्ही जेवण, झोप आणि व्यायाम यांना वेळ द्याल. जर उद्देश मनशांती असेल तर तुम्ही कामापेक्षा स्वतःकडे लक्ष द्या. आजच्या जगात स्लो लिव्हिंग का आवश्यक आहे असा प्रश्न आपल्याला पडला असेल तर आज फास्ट जगणं म्हणजे स्मार्ट समजलं जातं. मला वेळ नाही असं सांगणं म्हणजे प्रतिष्ठा वाटते. लोक सतत व्यस्त दिसतात पण आतून थकलेले असतात. फास्ट लाईफ देतं यशाचं बाह्यरूप, पण घेऊन जातं मनशांतीचं मर्म. या उलट स्लो लिव्हिंग करणारा माणूस बाहेरून शांत दिसतो पण आतून समाधानी असतो. तो प्रत्येक क्षणात जगतो आणि म्हणूनच त्याचं जगणं पूर्ण वाटतं. स्लो लिव्हिंग म्हणजे आयुष्याचा वेग कमी करणं नव्हे, तर मनाचा वेग कमी करणं आहे. स्लो लिव्हिंग म्हणजे झाडासारखं शांत, स्थिर, पण तरीही सतत वाढत राहणारं. स्लो लिव्हिंग म्हणजे पावसाच्या थेंबात, मुलाच्या हसण्यात आणि गप्पांच्या ओघात आनंद शोधणं. आणि सर्वात महत्त्वाचं, स्लो लिव्हिंग म्हणजे स्वतःसाठी थांबून श्वास घेणं. थोडं थांबा, डोळे मिटा आणि श्वास घ्या. कदाचित तुम्हाला जाणवेल, याच क्षणात संपूर्ण आयुष्य दडलेलं आहे. अनुभवून पहा.
स्लो लिव्हिंग, थांबून श्वास घेण्याची कला. अनामिक लेखकाचा हा लेख ध्वनी माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. स्लो लिव्हिंग हा लेख आपल्याला आवडला असेल तर आपण आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय अनामिक लेखकाला मी समर्पित करतो, ते आपण माझ्या मोबाईलवरती जरूर पाठवा. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.